सतर्क राहू.
बरोबर आहे सर.
आणि काही खुर्च्या
स्थानिक नगरसेवक आमदार,
त्याशिवाय आपल्याला ते मिळणार नाही.
स्थानिक नगरसेवक आमदार.
आणि आज मुंबई आणि उपनगरातल्या सगळ्या मतदारसंघात मी गेली 3 वर्ष लक्ष देऊन आहे.
वा वा वा.
करोनाच्या काळात सुद्धा माझा प्रवास झाला. आमचं म्हणणं, Ombase sir, Dhumal sir, Ingole sir, आमचे घिसाडी समाजाचं नेतृत्व
मंगेश सिंग सोळंके,
सोळंके साहेब, अशी सगळी माणसं,
बाबू डुकरे,
बाबू डुकरे, वडार समाजाचं नेतृत्व, राजू राठोड, बंजारा, म्हणजे सगळ्या घटकातली लोक आहेत, शोषित, कुपोषित.
अशी सगळी विमुक्त घटकांची माणसं. हे 50 आमदार आपल्या न्याय मागण्या सोडून घेण्यासाठी, उभा करण्यासाठी सुद्धा आपल्याला हे बेमुदत मुदत उपोषणाच्या नंतर आचारसंहिता लागली ना, तुला पायटा थोडी करून सोडो.
असले पाहिजे.
क्या बात.
वा वा वा.
मी गोंधळी आहे. हिंदवी स्वराज्य स्थापन करत असताना छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास गावागावात, तांडा वाड्या वस्त्यांवरती आणि जे आदिवासी समाज आहे जो गावाच्या बाहेर राहतो तिथं आम्ही जाऊन सांगितलं, छत्रपती शिवाजी महाराजांचं राज्य निर्माण झाल्याशिवाय त्या महाराष्ट्राला आणि देशाला न्याय मिळणार नाही.
बरोबर.
ती लढाई आपण जिंकलेली आहे. तशी दुसरी लढाई ओंबासे सरांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये राजकीय लढाई सुद्धा उभी करून आपण जिंकल्याशिवाय राहणार.
क्या बात. छत्रपती शिवाजी महाराज की हर हर
जय. महादेव, महादेव.
हर हर
तुम्ही जर देणारच नसाल, आम्ही वाट पाहिली, आम्ही भगवा ध्वज आमच्या खांद्यावर नव्हे तर या देशातल्या सगळ्या मंदिरामध्ये टिकला पाहिजे. म्हणून डौरी गोसाई, नाथपंथी, आमच्या वडार समाजाने किल्ले बांधले, मंदिरं बांधले, घिसाडी समाजाने त्याला दरवाजे लावले. हे पाप केलं का? तुमच्या सगळ्यांची इभ्रत वाचवणारे आम्ही भटके मुक्त, आम्हाला तुम्ही अर्धनग्न करून या देशात सवलतीने देता. गेली 70 वर्ष लोंबकळत ठेवलेला आहे. आता आम्ही, तुम्ही जर आम्हाला पुढं लोंबकळत ठेवणार असाल तर तुमच्या जागी आम्ही आता सत्तेत बसून आम्हीच राजे होणार आहोत.
क्या बात.
भटक्या मुक्ताचे राजे आता रस्त्यावर फिरणार नाहीत, तर विधानसभेमध्ये मंत्रिमंडळात राहतील. म्हणून जरांगे पाटील यांचे 2 वकील आमच्याकडे आले. म्हणले, वनारसे साहेब, तुमचं खरं आहे सगळं, आम्ही आमच्यासाठी मागायला. विधानसभेच्या निवडणुका लागल्या, मी म्हणलं मी एकटा नाही, किमान 25 आमदार हे मराठ्यांनी भटक्या विमुक्ताचे निवडून आणले पाहिजे.
क्या बात.
आणि उरलेले सगळे मराठा आमदार नाही तर तेच आहेत ना
सगळीकडे, जळी स्थळी पाषाण स्थळी.
25 जाती आमच्या भटक्या आणि विमुक्ताच्या, त्याचं सामाजिक नेतृत्व, कुण्या राजकीय पक्षातलं नेतृत्व नको आहे आम्हाला. ते दिखाऊ आहे, ते टाकाऊ आहे, त्यांना आम्ही फेकून दिलेलं आहे. ते सामाजिक चळवळीत क्रांतीची भूमिका घेऊन ओंबासे सरांसारखे बाहेर नेतृत्व करत आहेत, अशी माणसं हे विधानसभेमध्ये 288 पैकी किमान 50 कसे निवडून आणायचे ही रणनीती करून हा गोंधळी राजेंद्र वनारसे तुमच्याकडे आला.
क्या बात.
भटके मुक्त हक्क परिषदेचा, भटके मुक्त हक्क परिषदेचा.